अबे पोटी गेले बे हे, अबे दाखव का चापड्या रोज. काय आहे हा? काय आहे टिंगडिंग टिंगडिंग? चांगला नाच वाजवा बे बाई, वाड्यावर या.
इतकी वेळ लागते का रे मी बाईला वाड्यावर म्हटल्यावर? एकीला बोलावलं, 10-20 जणी आल्या बघ.
तुझी शकल पाहून वाटतच आहे तू बोलवल्यावर कोणतीही बाई लवकर येईल म्हणून. आतापर्यंत चांगला नागिनीसारखा नाचवला का? चांगला शेषनागासारखा धुमकाय. मेला का रे ढोंढ्या?
कोणाला ढोंढा म्हणालीस?
हा?
कोणाला ढोंढा म्हणालीस?
अरे तुला म्हणाली.
तुला नाही, तुम्हाला.
अरे तुला तुम्हाला म्हणायला अडलंय माझं खेटर.
अरे नवरा आहे तुझा मी, नवरा.
कोण?
नवरा.
<laughs> ए, ए, बघा रे बघा, हा हा माझा नवरा.
दिलाकर शाही, माझा बाप परशुराम शाही आणि त्याचा बाप उदार शाही. हे माझा आजा वाघावर बसला होता, वाघावर. हे सांगते आम्हाला.
कायच्यावर?
वाघावर.
वाघ नव्हता तो. अर्ध्या रात्री कुत्र्याने साजरी फडफडलेला होती तुझ्या आजाची. आणि तशी पोपाटीने सांगायची तुमच्या खानदानले सवयच आहे नाही, माझ्या बापानं हा केलं, माझ्या बापानं तो केलं. तुझ्या घरी जेवढा आहे ना तुझ्या बापाच्या कमाईचा नव्हता.
हा.
72 टिकली गोंडाचा गाव, फुकटचा पैसा तुझ्या बापाचा नाव घेत होती तुझी मा.
तू तर मस्त आहेस हो. या बाई, यानं बगुलीच्या झाडाखाली फुलं वेचू या.
हो, तूही मस्त आहेस ना का? घुसकर म्हणत होते ना तुझ्या मायले, भुईचा पोरगा जे तिथे ठिकाणी भोकर पाडून ठेवत होती.
हा? माझ्या बापाने येऊन बुजवलं नंतर हा?
हा मग नाही तर का टिकले पापलू कमाई केलं?
वा वा, मोठी सांगते तर चालतू आली मोठी हे हो. आणि येताना सिंगल नाही तर डबल मलाची पेटी घेऊन आलो.
सोबत पती कसं काय?
हो. आता मला 2-3 तालुके नाही तर अख्खा जिल्हा हवाय माझ्या कला पथकांच्या कार्यक्रमासाठी. तोही सोबत 2 वर्षाचा टेंडर.
दीनानाथजी, अहो तुम्ही माझ्या जवळची माणसं आहात, तुम्हाला टेंडर मिळालंच म्हणून समजायचं.
आभारी आहे जी, मी आपला आभारी आहे.
अरे ईश्वर,
आलो सर.
घ्या घ्या कॉफी घ्या.
आपण
हो बापा.